साधुबोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनिवनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्या जीवाला साधूंचा, संतांचा, सद्गुरूंचा आत्मबोध होतो त्याचे मी पण मग शिल्लकच राहत नाही. ज्याप्रमाणे कापूर पेटविला असता त्याच्या ज्योतीबरोबरच त्या कापराचे अस्तित्वही लयास जाते, त्याचप्रमाणे आत्मबोध झाला की त्या जीवातले मीत्व संपते. मी नाही तर तो आहे ही अनुभूती शिल्लक राहते. जो जीव हा साधूंचा अंकित होतो त्यास मोक्षाच्या सीमेपर्यंत जाता येते. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की संतांची संगती, सज्जनांची संगती हीच मला अत्यंत प्रिय आहे. कारण त्यांच्या संगतीतच जीवास मीच परमात्मा आहे, मी त्याचाच एक अंश आहे हे आत्मज्ञान होते. त्याची दृष्टी व्यापक होऊन त्यास सर्व चराचरात भरलेला तो परमात्मा दिसू लागतो.